राज्य सरकारने सरसकट 10% घरफाळा वाढवल्याच्या आदेशाविरोधात काकती ग्रामपंचायत सदस्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. वाढीव घरफाळा त्वरित रद्द करा, अन्यथा आमचा राजीनामा स्वीकारा, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. ग्रामपंचायत हद्दीतील सर्वसामान्य शेतकरी व गरीब कुटुंबांवर मोठ्या प्रमाणावर घरफाळ्याचा बोजा लादला जात असल्याचं सदस्यांनी सांगितलं. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी घरफाळा भरमसाठ प्रमाणात वाढवण्यात आला असून त्यामध्ये शेतकऱ्यांच्या घरांपासून मोकळ्या जागांपर्यंत सर्व मिळकतींवर कर लावण्यात आला आहे, अशी तक्रार करण्यात आली.
काकती ग्रामपंचायतचा वाढलेला टॅक्स कमी व्हायलाच पाहिजे. अन्यायी जुलमी वाढलेला टॅक्स कमी व्हायलाच पाहिजे.
ग्रामपंचायतीने यासंबंधी ठराव पारित करून वाढीव कराच्या विरोधात भूमिका घेतली आहे. शेतकरी, लहान घरधारक व साधारण कुटुंबावर आर्थिक बोजा न टाकता या आदेशाला त्वरित स्थगिती द्यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
तर आम्ही या ठिकाणी काकती ग्रामपंचायत सदस्य सर्व मिळून आलेलो आहे. तर टॅक्स एवढा वाढवलेला आहे की जाग्यांचे जसे रेट वाढवले त्यांनी, म्हणजे काकती भागातले हायवे बघून त्याप्रमाणे सगळ्या पुऱ्या भागाचा रेट त्यांनी वाढवलेत हायवे बघून फक्त. आणि शेतकऱ्यांना भरपूर त्रास होतोय आणि जनतेच्या हितासाठी आम्हाला यांनी निवडून आणलेलं आहे पुऱ्या गावाने, त्या सगळ्या नागरिकांनी. आणि जर यांना त्रास होत असेल तर आम्ही त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून राहण्यात बी काय हरकत नाही आहे. तर या नागरिकांच्या बरोबर आहे. जर वेळ पडली तर आम्ही सर्व सदस्य म्हणून राजीनामा देऊ आणि ह्या नागरिकांच्या बरोबर आम्ही आहे.
सामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या घरफाळा वाढीचा निर्णय आम्ही मान्य करणार नाही, असा इशारा ग्रामपंचायत सदस्यांनी दिला.
आम्ही आज काकती ग्रामपंचायतीच्या वतीनं DC सरांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की जे वाढीव टॅक्स आहे ते कमी करावं, कारण आमचे काकती गाव जे इतर गेली 10 वर्षाच्या डबल पटीनं टॅक्स डबल काय टिबल पटीनं म्हटलं तरी चालतंय सर, आणि ते 7-8 पटीनं म्हटलं तरी चालतंय आणि ते भरणं शक्य नाही, कारण गावातील सर्व शेतकरी हे शेतकरी वर्ग आहे, कामगार आहे, कुली वर्ग आहे आणि एवढं टॅक्स भरणं शक्य नाही आहे. घरचं तर सोडा, पण जे शेतकऱ्यांना आपला गुरांच्यासाठी चारा किंवा गोट्यासाठी जी जमीन ठेवण्यात आलेली आहे त्याच्यावर सुद्धा टॅक्स आकारण्यात आलेला आहे आणि तो अति प्रमाणाबाहेर आहे, ते भरणं शक्य नाही. आणि जर एवढं जर टॅक्स वाढवायचं असेल तर शेतकरी टिकेल कसं? आणि ते शेतकऱ्याच्या बरोबरच गावातील सामान्य लोकांनाही तो टॅक्स भरणे आम्हाला जमत नाही आणि तो कमी करावा ह्या उद्देशानेच आम्ही सरांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्याचबरोबर आम्ही आमच्या ग्रामपंचायत वतीनं सुद्धा तो टॅक्स कमी करून द्यावा असा ठराव केलेला आहे. आणि काही वेळेस जर सरकार टॅक्स कमी करत नसेल तर आम्ही आमचे ग्रामपंचायत सर्व सदस्य मिळून आमच्या नागरिकाबरोबर आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही वेळ प्रसंगी आमच्या पदाचा राजीनामाही देऊ शकेन.
किती टक्क्याने वाढ झाली?
सर, 10% झाले की.
8 ते 10% झालंय. पहिला आधीपेक्षा पहिला 500 होता तर आता 1700-1800 झालंय सर. आणि तुम्हाला माहितच आहे, गावकरी हा शेतकरी वर्ग असतोय. एक तर दुष्काळ पडत आहे आणि त्याच्यात एवढा हा टॅक्स, सगळंच महाग झाले. मग गरीब शेतकरी आणणार कुठून सर? मग त्यांना खायचं काय? आलेला पैसा सगळा तो टॅक्स म्हणूनच भरावा.
आता तुम्ही बघितलं असेल, काकती गावातील सर्व पंचमंडळी व नागरिक या टॅक्स वाढीच्या एक मोहीमच चाललेली आहे. कारण काकती गाव हे शेतकऱ्यांचं गाव, जे जुन्या पद्धतीने टॅक्स वसुली केला जात होता त्यातून एक 5 पटीनं म्हणाल तरी चालेल असं टॅक्स वाढलेला आहे. कारण शेतकऱ्यांची आय तेवढी नाही की ते टॅक्स भरण्यात इच्छित. आणि जे जुनी घरं आहेत त्यांची परडी पण आहेत, परडी गायरा वगैरे ते भात ठेवायची जागा असते, त्यांची पण ती जाग्यात टॅक्स लावत जातात. ते आम्हाला मान्य नसून पंचायतकडून आम्ही पहिलाच ठराव करून सरकारला पाठवलेला आहे. अरे अजून आम्हाला काही उत्तर आलेलं नाही, तरीही आम्ही असं हे आमचं स्ट्राईक चालूच राहणार. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्व एकत्र होऊन आम्ही न्याय मिळवण्यासाठी एखाद्या वेळेस आपलं पद सोडावं लागेल तरी आम्ही खुशीनं सोडून आम्ही सर्व गावकऱ्यांच्या मागे आहे असं सांगून मी दोन शब्द
कधीपासून टॅक्स वाढवलेला आहे?
2021ला ते अमेंडमेंट झाले, पण कळवण्यात एक 2 वर्ष आधीच आम्हाला कळवण्यात आलेलं आहे. 22-23ला, 23-24ला त्या अंमलात आलेलं आहे. पण आता जे सगळ्या गावकऱ्यांनी ठरवले की टॅक्स भरायचाच नाही, जोपर्यंत कमी होईल तोपर्यंत आम्ही हे मोहीम चालू ठेवणार आणि न्याय मिळेपर्यंत आम्ही सरकारकडून हे आंदोलन चालूच ठेवणार.
पाणीपट्टी सेम आहे?
पाणीपट्टी ते थोडाफार वाढ झालेला आहे, पण हे जर असेल घरचा आणि जाग्याचा टॅक्स ते वाढलेलं आहे.
यावेळी गजानन गव्हाणे, ज्योती गवी आदी उपस्थित होते.